नगरसेवक नगरसेविका म्हणून काम करत असताना तुम्ही पण त्या पद्धतीनं त्या ठिकाणी करू नका. समान संधी देण्याचं काम आणि निष्पक्षपणे लोकांचं काम करण्याचं आणि एक महाराष्ट्राच्या विधानसभेला एक गौरवशाली वारसा आहे, परंपरा आहे. खूप मोठी मोठी लोकं त्या पदावर त्या ठिकाणी बसलेली आहेत आणि त्या परंपरेचं पालन करण्याचं काम हे तुमच्याकडनं होईल. तुम्ही तर शब्द दिलेलाच आहे, परंतु त्या पद्धतीनं ते झालं पाहिजे आणि याची मला खात्री आहे की तुम्ही ते कराल. सभागृहातील कामकाजाचा दर्जा कसा आपल्याला सुधरवता येईल, सभागृहाची उंची ही कशी आपल्याला वाढवता येईल हे निश्चित करण्याची जबाबदारी त्या पीठासीन अधिकाऱ्याची म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षाची, उपाध्यक्षाची असते आणि हे निश्चित करण्याची जबाबदारी उपाध्यक्ष म्हणून आपले सुपुत्र अण्णा बनसोडे हे प्रामाणिकपणे पार पाडतील याबद्दल देखील मी खात्री बाळगतो. त्यांना मिळालेल्या पदाला ते योग्य न्याय देण्याचं काम करतील. आपल्या प्रत्येक पिंपरी चिंचवडकरांना मान अभिमानानं उंचावली जाईल, अभिमानाने ताठ होईल, अशाच पद्धतीचं काम अण्णाच्या हातनं घडेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरं तर मी काही जास्त शेरशायरीमध्ये जात नाही. अरे महायुती आहे इथं, पक्षाचा कार्यक्रम असल्यावर काय सांगायचं ते सांगतील, नाहीतर अरे बरोबर आहे बाबा, आज महायुती आहे, त्याच्या संदर्भात प्रत्येकाने आपापलं काम करावं, ते त्या त्यावेळेस काय सांगायचं ते सांगेल. खामोशी से अपनी मेहनत को अंजाम दो, विलास लांडे, खामोशी से अपनी मेहनत को अंजाम दो, कामयाबी शोर मचाएगी. जब नाम होगा रोशन हर एक मुकाम पर, यानी तुमची कामयाबी शोर मचाएगी, जब नाम होगा रोशन हर एक मुकाम पर. हे तेव्हा होतं त्याच्या संदर्भातली मेहनत घ्यावी लागती, अंजाम त्याला द्यावा लागतो. नाहीतर इथं कितीतरी जण म्हणत होते, ती पंडित गवळी पण ते कानात येऊन, दादा विलास कुणाकडे हो, कुठे पंडित कुठे? तर मी म्हणलं ते काही काही लोक असतात सर्व पक्षीय, मग ते सर्व पक्षीय असल्यावर सगळेच म्हणतात आपलाच आहे आपलाच आहे, आणि काहीच मिळत नाही. त्याच्यामुळं विलास काहीतरी आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो, परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं.
परंतु तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मग ते काहीच कळत नाही. तसं होऊन देऊ नका. तळ्यात मळ्यात न राहिलेला अण्णा कुठे गेला बघा. त्याच्यामध्ये मी अधिक न बोलता खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु मी माझे आता दौरे पण महाराष्ट्रात वाढवणार आहे. मी कालच सांगितलं की आता मी अर्थसंकल्प सादर केलेला आहे, त्याच्यामुळे मला तिथलं काम इतकं 7 दिवस राहिलेलं नाही आहे. आता मी निम्मा आठवडा तिथं घालवणार आहे आणि निम्मा आठवडा महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये पण येईल, पुण्यामध्ये पण येईल. सगळ्याच गोष्टी आपण मिळून मिसळून त्या ठिकाणी करू. परंतु हे सगळं करत असताना प्रत्येक लोकप्रतिनिधीने वैयक्तिक स्वार्थ हा त्या ठिकाणी आपला कुणाचाच माझ्या सकट राहता कामा नये, अशा पद्धतीनं आपण सगळेजण पुढं जाण्याचं काम करू, अशी मी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. पुन्हा एकदा सर्व पक्षीय सत्काराचा कार्यक्रम आज जो झाला आणि त्यांना सर्वांनी मनापासून साथ दिली, त्याबद्दल सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं, प्रतिष्ठित नागरिकांचं आणि माझ्या जबाबदार सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो. पुढच्या वाटचालीच्या करता अण्णा बनसोडेला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर दादांचा सन्मान केला जातोय. दादांचा सन्मान केला जातोय. नंतर हरिभक्तपरायण शेखर महाराज कुटे, सिद्धार्थ जन्नू, संजय.